नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो आणि महिला भगिनींनो, आपल्या सरकारने आता आपल्यासाठी एक नवीन योजना आणलेली आहे. बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या योजनेच्या यशानंतर आता केंद्र सरकारने एक नवीन योजना आणली आहे. तिचं नाव आहे बघा L I C of India म्हणजे life insurance corporation L I C Bima Sakhi Yojana. आता या योजनेसंदर्भातील आपण सगळं व्यवस्थित माहिती बघणार आहोत. बघा, या योजनेसाठी अप्लाय कुठं करायचा, या योजनेचे फायदे काय आहेत आणि ही योजना कोणासाठी आहे, तर महाराष्ट्र आणि देशातील सर्व महिलांसाठी ही योजना लागू आहे. या योजनेमध्ये तुम्हाला तीन वर्ष दर महिना सात हजार रुपये स्टायपंड भेटणार आहे. मग हे स्टायपंड कशा पद्धतीने भेटणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय काम करायचं आहे व योजनेचं नेमके उद्दिष्ट काय आहे. महिलांना बघा सात हजार रुपये महिला मिळणार. मग आता हा महिना कोणाला मिळणार आहे, ज्या महिला दहावी पास आहे आणि त्यांची या योजनेतून निवड होणार आहे त्या महिलांना हा सात हजार रुपये महिना आपल्याला गव्हर्मेंट देणार आहे. तर तो किती दिवस देणार आहे, साधारणतः तीन वर्ष. त्यासाठी तुम्हाला एल आय सीचं थोडंसं काम करायचं आहे, घरात राहून तुम्हाला ऑनलाईन काम करायचं आहे. मग ते काम काय करायचं आहे, तर जे एल आय सीच्या जे काही पॉलिसी असतील किंवा एल आय सीचे जे काही थोडेसे फॉर्म वगैरे असतील याचं थोडंसं किरकोळ काम तुम्हाला याच्यामार्फत करायचं आहे. मग याच्यासाठीचं आवेदन कुठं करायचं आहे, अप्लाय कुठं करायचं आहे, याच्यासाठीचा आपला आजचा व्हिडिओ सविस्तर व्हिडिओ असणार. बघा, लाडक्या बहिणीच्या यशानंतर केंद्र सरकारने महिलांसाठी अतिशय मोठा निर्णय घेणार आहे. तर तो ते काय आहे बघा, महिलांना मोफत पैसे न देता काहीतरी काम करून त्यांच्याकडून पैसा त्यांना देता येईल अशा पद्धतीने एल आय सीचा म्हणजे पॉलिसी पण महिलांच्या पॉलिसीविषयी पण माहिती वाढवायची आणि एल आय सीचा इन्कम पण वाढवायचा, त्याचबरोबर महिलांना पण सात हजार रुपये द्यायचे. मग तुमचं काम काय असणार आहे, एल आय सीचे जे प्लॅन आहे त्यांची माहिती भरणे किंवा एल आय सीचे जे काही प्लॅन असतील त्यांचं प्रमोशन करणे हे महिलांचं काम असणार आहे. मग हे सात हजार रुपये कोणाला मिळणार आहे, तर ज्या दहावी पास महिला याच्यासाठी अप्लाय करणार आहेत त्यांच्या अप्लाय केल्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्याच्यानंतर हे पैसे मिळणार आहे. याच्या संदर्भातील सविस्तर डिटेल्स आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकले आहे. L I C Bima Sakhi Yojana आवेदन कसं करायचं, याचे फायदे काय आहे आणि हे कोणाला मिळणार आहे, तर देशातील सर्व महिला याच्यासाठी अप्लाय करू शकता. याच्यातून निवडक महिलांची निवड ह्या स्कीमसाठी होणार आहे. ज्या दहावी पास असतील त्यांची निवड पहिल्यांदा करणार आहे आणि त्याच्यानंतर बघा याच्यासाठी थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला महिना सात हजार रुपये असे तीन वर्ष पैसे सरकार देणार आहे. याच्यामार्फत तुम्हाला थोडंसं एल आय सीचं काम करावं लागेल, एल आय सीची जाहिराती करावं लागतील. त्याच्यानंतर एल आय सीसाठी काही तुम त्यांचे फॉर्म वगैरे असतील तर ते फॉर्म किंवा मग लोकांना जनजागृती करणे अशा पद्धतीने हे काम असणार आहे. एल आय सीच्या पोर्टलवरती याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आलेली आहे. ऑनलाईन लिंक पण चालू आहे, किती दिवस फॉर्म भरायचे आहे हे पण आपल्याला या माहिती सांगणार आहोत. सुरुवातीला दहावी पास महिलांसाठी एल आय सीने आणलेले आहे सात हजार रुपये महिना. कसं अप्लाय करायचं हे नरेंद्र मोदी यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये याच्याविषयीची सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि निर्मला सीतारामन जे आहे यांनी एल आय सीच्या या प्लॅनविषयी सविस्तर माहिती आपल्याला सांगितलेली आहे. तर बघा, एल आय सीचं ही योजना कोणासाठी आहे बघ, ही काय योजना आहे? तर एल I सीने जे काही ग्रामीण भाग असेल, शहरी भागात असेल, ज्या काही गरीब महिला आहे त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या वाढीसाठी व त्यांना दोन पैसे मिळवण्यासाठी, त्याचबरोबर एल I सीचे पण काही कामं होतील असा प्लॅन आणलेला आहे. आता या प्लॅनसाठी जे पूर्वीचे एल I C कर्मचारी असतील, त्यांच्या घरातील काही कर्मचारी असतील, ते याच्यासाठी इलिजिबल नाही. तर ज्या महिला कुठेही नोकरी करत नाही, त्या इतर कोणत्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमचा फायदा घेत नाही, त्यांच्यासाठी ही योजना आहे. महिलांना म्हणजे आपल्या सखींना महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहे. L I C Bima Bima Sakhi Yojana किंवा L I C Bima Yojana अशा पद्धतीचं या योजनेचं नाव आहे. आता ही योजना मुख्यमंत्री आणि जे काही आपले केंद्राचे मंत्री आहे यांनी ही योजना विचारविनिमय करून सर्व राज्यांमध्ये राबवणे गरजेचं आहे. बघा, आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपण सुरुवातीला या योजनेविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. ही योजना तुम्हाला कुठं माहिती भेटेल तर एल I सीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती असेल माहिती. त्याचबरोबर तुमचे एल I C एजंटसुद्धा याच्याविषयी माहिती देऊ शकतात. आता सात हजार रुपये महिना हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही महिला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि याच्यातून तुम्हाला समजणार आहे की कोणासाठी योजना आहे व नक्की कशा पद्धतीनेचा फॉर्म भरायचा कसा आहे हे पण आपण याच्यामध्ये सांगणार आहोत. सुरुवातीत चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन माहितीसाठी बघा, महाराष्ट्रात मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता केंद्र सरकारने महिलांकडे फोकस केलेला आहे आणि जे काही महिलांविषयी नवीन नवीन स्कीम आहे त्या नवीन नवीन स्कीम तुम्हाला येत्या काही महिन्यांमध्ये बघायला मिळेल. त्याच्यातलीच ही अतिशय महत्त्वाची स्कीम जी आहे बिमा सखी योजना. बिमा सखी योजनेच्या अंतर्गत आपल्या महिलांसाठी सात हजार रुपये महिना मिळणार आहे. त्याच्यासाठी बघा, एल I सीचं जे काही जे काही पात्रता व अटी आहे तर त्याच्यासाठी किमान वय अठरा वर्ष असायला पाहिजे. त्याच्यानंतर एका योजनेशी संबंधित जे काही अधिकारी किंवा कर्मचारी असेल यांची पगारी नियुक्ती मानली जाणार नाही. हा ठराविक काळासाठी ही स्टायपेंडरी योजना असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला पुढे याच्यामध्ये काही अलाउन्सेस वगैरे वाढ होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा एल I C Bima Sakhi योजनेचा फॉर्म आहे. त्याच्यानंतर ही योजना कुठं आहे? L I C dot India dot G O V या संकेतस्थळावरती आहे. याच्यात तुम्हाला थोडीशी माहिती भरून हा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आता ही योजना एल I C योजना जी आहे ती योजनेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्याच्यानंतर तुमची निवड झाली आहे का नाही, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा त्याच्याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला बघायचा. सुरुवातीला आपल्याला जे काही गुगल टॅब आहे ती मोबाईलवरती जाऊन एल I C India जायचं आहे. त्याच्यानंतर बघा, खाली एल I C विमा सखीची भरती अठ्ठेचाळीस हजार रुपये बोनस वगळून तुम्हाला मिळणार आहे. तर ती कशा पद्धतीने आहे बघा, पहिल्या वर्षाचे नियोजन दिलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, दरमहा वेतन जे तुम्हाला दिलेलं आहे बघा, सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये, तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये. आता याच्यामध्ये तुम्हाला स्टायपंडमध्ये कमी जास्त होणार असेल. त्याच्यानंतर आता बघा, विमान विद्यमान एजंट किंवा त्यांचे नातेवाईक किंवा ओळखीचे कोणी असेल तर ते याच्यासाठी नाही. त्याच्यानंतर रिटायर माणसेसुद्धा याच्यामध्ये घेणार नाही. त्याच्यानंतर अर्जासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर वयाची पुराव्याची, पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत तयार करायची आहे. त्याच्यासाठी नंतर बघा, फॉर्म कसा भरायचा, त्याची इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक दुसरी वेबसाईट ओपन होणार आहे. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे ते सविस्तरपणे दिसणार आहे. एल आय सी इंडियाच्या वेबसाईटवरती agency career dot L I C dot in याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, जेंडर जर फिमेल असणार आहे, नॅशनॅलिटी असणार आहे, डेट ऑफ बर्थचा प्रूफ टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली गेल्यानंतर बघा, अजून थोड्याशा व्यवस्थित डिटेल, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली जर गेले तुम्ही तर त्याच्यामध्ये अजून थोडीशी माहिती भरून हा फॉर्म तुमचा कंप्लीट होणार आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एखादा व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला येऊ शकतो. ईमेल I D टाकायचा आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ईमेल I D तयार करून घ्यायचा आहे. पिनकोड टाकायचा आहे आणि सबमिट खाली लिहिलेलं बघा, तुम्ही कोणत्या एल आय सी कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे का नाही, अशा पद्धतीने कॅपचा तुम्हाला टाकायचा आहे आणि हा फॉर्म जमा करायचा आहे. हा फॉर्म जमा केल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये नोटिफिकेशन मेलला किंवा ओ टी पीला येईल व तुम्ही याच्यासाठी इलिजिबल आहे का नाही हे तुम्हाला सांगितलं जाईल. आता ही योजना जी काय L I C dot India dot G O V या संकेतस्थळावरती आहे व महिलांसाठी ही योजना आहे. आता बघा, याच्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे एजंट नको आहे, एल आय सी कर्मचारी नको आहे किंवा जे काही तुम्ही एल आय सीच्या कोणत्याही बॉडीवरती नसायला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त इतर मित्र.